Co-powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
इथं जे काही समजा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही किंवा आता तर त्यांच्यावर काही कारवाई केली जाणार आहे का पक्षाकडून?
नाही तर महायुतीचे उमेदवार इथले स्थानिक नव्हते. 4,66,000 मतं जे मिळाले फक्त ते उमेदवाराचे मतं आहेत का? कार्यकर्त्याचे मतात कमी जास्त होते, त्याच्यामध्ये ना मतदान केलं, पण जे हिराडीनं करायला पाहिजे, जे उत्साहानं करायला पाहिजे ते झालेलं नाही. ते आपल्याला पुढील काळ आणि याच्यानंतर विधानसभा झाल्यानंतर ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभेची. खरं तर पहिल्या प्रथम तर राजकीय विषय मी बोलू नये म्हटलं होतं, पण एक मुद्दा मी सांगू इच्छितो की ही राष्ट्रीय पातळीवरची निवडणूक होती. खरं तर ही राज्य पातळीवर निवडणूक यायलाच नको होती. ती राष्ट्रीय पातळीवरची निवडणूक न जाता ते राज्य पातळीवर आली, राज्याच्या प्रश्नावर आली. त्याच्यामुळे मोठी चूक तर तिथंच चूक झालेली आहे. कारण आज तुम्हाला मान्य करावं लागेल, आम्हाला मान्य करावं लागेल, विरोधाला मान्य करावं लागेल. आज जे विश्वगुरू मोदीजीचं नेतृत्व आहे तर आपल्या भारत देशात नाही, संपूर्ण जगानं ते नेतृत्व मान्य केलेलं आहे. आज पंतप्रधान मोदीजी होणं ही काळाची गरज आहे, भारतासाठी गरज आहे, काळाची गरज आहे. आज नागरिक म्हणून प्रत्येकाला मोदीजी पंतप्रधान होणं गरजेचं आहे. तर ती जी राष्ट्रीय पातळीवर निवडणूक व्हायला पाहिजे होती त्या राष्ट्रीय पातळीवर न जाता ही राज्य पातळीवर निवडणूक आल्यामुळं हा थोडासा गफलत झालेली आहे. पण विधानसभा राज्यसभेच्या निवडणुका झाल्यावर त्या निवडणुकीचा इफेक्ट पुढील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीवर 100% होत असतो. कारण प्रत्येक आमदाराला काही आमदार झाल्यानंतर त्यांच्या मतदारसंघातून त्यांना जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, सदस्य असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, हे कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, त्या कंपल्सरी त्यांना त्या निवडून आणावे लागणार आहे. त्याच्यासाठी कार्यकर्त्याला अगोदर आपण जोडून घेणं महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही संवाद साधलेला आहे.
Co-powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.